इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकणारा राजन नावाचा एक चुणचुणीत विद्यार्थी बेपत्ता होतो. किंबहुना यंत्रणेकडून तो गायब केला जातो. त्याचे वयोवृद्ध वडील त्याचा शोध घेत राहतात, मित्रांकडे जातात, पोलिसांकडे जातात, पुढाऱ्यांकडेही जातात, मात्र त्याचा शोध लागत नाही. राजन नक्की परतून येईल ही आस लावून बसलेली त्याची आई निराशाच पदरी पडल्याने मनोरुग्ण बनते. मुलगा कुठे आहे हे शोधण्यासाठी वडील जंग जंग पछाडत राहतात, मात्र त्याचा पत्ता लागत नाही. अखेर राज्यघटनेच्या कलम बत्तीस आणि कलम दोनशे सव्वीस नुसार मिळालेल्या बंदी प्रत्यक्षीकरण म्हणजेच हेबियस कॉर्पस या आयुधाचा उपयोग करून हा वृद्ध पिता न्यायालयाचे दार ठोठावतो. तरीही राजन सापडत नाही. मात्र यातून जगासमोर येते पोलीस प्रशासनाची निष्ठुरता, राजकीय नेत्यांचा निर्ढावलेपणा आणि आणीबाणीचा क्रूर चेहरा. होय, हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे पन्नास वर्षांपूर्वी देशाने अनुभवलेल्या आणीबाणीच्या काळातली. खरं तर तेव्हा अशा अनेक घटना घडल्या, अनेक तरुण गायब झाले आणि पुन्हा कधीच दिसले नाहीत. मात्र राजनच्या वृद्ध पित्याने संविधान हाती घेऊन सर्वच यंत्रणांच्या विरोधात जी टक्कर दिली ती अनेकांना घाम फोडणारी ठरली. त्यातून राज्याच्या मुख्यमंत्र्याला एका महिन्यात खुर्ची सोडावी लागली, अनेकांना तुरुंगात जावे लागले. राजन गेला, मात्र त्याच्या वडिलांनी त्याच्यासाठी दिलेला लढा त्याला इतिहासात अजरामर ठरून गेला. आज ऐकूया कथा एका बेपत्ता विद्यार्थ्याची, हेबियस कॉर्पसच्या ताकदीची आणि एका दुर्दैवी पित्याची. नमस्कार, मी आहे कांचन आणि तुम्ही पाहताय Dnyan Kirti. साल एकोणीसशे शहात्तर. देशात आणीबाणीचा अंमल सुरू होऊन आठ महिने उलटून गेलेले आहेत. नागरिकांचे मूलभूत अधिकार सस्पेंड झालेले आहेत. त्यामुळे देशभर सरकारविरोधी आंदोलनं चालली आहेत आणि आंदोलकांची धरपकड सुरू झाली. त्यांना अप्रत्यक्षरित्या मदत करणाऱ्यांनाही केवळ संशयावरून तुरुंगात डांबलं जाते. स्थळ केरळ, तारीख एक मार्च. कालिकत रिजनल इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये लास्ट इयरला शिकणाऱ्या पी राजन आणि चार्ली जोसेफ या दोन विद्यार्थ्यांना काकायना पोलीस कॉलेज आवारातून भल्या पहाटे उचलून नेतात. पोलिसांना संशय होता की काकायना पोलीस स्टेशनवर मागच्या महिन्यात जो नक्षली हल्ला झाला होता त्यात राजनचा संबंध होता. राजनला पोलिसांनी उचलून नेल्याचं कॉलेजच्या प्राचार्यांकडून राजनच्या वडील टी TVEcharaWarrior यांना सांगण्यात आलं. निवृत्त हिंदी शिक्षक असलेल्या राजनच्या वडिलांनी त्याचा शोध सुरू केला. नेमक्या कोणत्या पोलीस स्टेशनला राजनला नेण्यात आलं हे काही त्यांना सापडेना. राजनचा मित्र जोसेफचा पत्ता लागला, त्याला नंतर नऊ महिन्यांची शिक्षाही झाली. परंतु राजनचे काय झाले, तो कुठे आहे याचा थांगपत्ताही राजनच्या वडिलांना, मित्रांना आणि नातेवाईकांनाही लागत नव्हता. पोलिसांनी तर हात वर केले आणि सांगितलं की आम्ही राजनला ताब्यातच घेतलेले नाही, तो कुठे आहे याचा आम्हीही शोध घेत आहोत.
राजनच्या वडिलांनी राज्यातील सर्व तुरुंगांमध्ये जाऊन राजनचा शोध घेतला. त्यांच्याकडचे सर्व पैसे संपले तरी राजनचा शोध लागला नाही. आपलं लेकरू कुठे सापडेना या विवंचनेत राजनच्या आईला मानसिक धक्का बसला आणि त्या माऊलीला दवाखान्यात दाखल करावे लागले. त्यावेळी केरळमध्ये काँग्रेसची सत्ता होती आणि मुख्यमंत्री होते अच्युत मेनन. या सरकारमधले गृहमंत्री के karunakaran हे माला मतदारसंघातून निवडून येत होते व राजनच्या कुटुंबियांचे मूळ गाव हेच होते. त्या आधारे राजनच्या वडिलांनी karunakaran यांची भेट घेतली. karunakaran यांनी सांगितले की राजन एका गंभीर गुन्ह्यातला आरोपी असून पोलिसांच्या ताब्यात आहे, तरी देखील राजनला वाचवण्यासाठी जे काही शक्य असेल ते मी करेन. म्हणजे karunakaran यांनी हे तर मान्य केलं की राजन पोलिसांच्या ताब्यातच आहे, परंतु त्याला नेमकं कुठं ठेवलंय हे राजनच्या वडिलांना कुणीही सांगत नव्हतं. साल एकोणीसशे सत्याहत्तर. राजनचा शोध सुरू करून आता वर्ष उलटलं होतं. याच दरम्यान एकोणीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर रोजी केरळ विधानसभेची निवडणूक होते आणि आश्चर्यकारकरित्या पुन्हा काँग्रेसच सत्तेवर येतं. दरम्यान एकवीस मार्च रोजी देशातील राष्ट्रीय आणीबाणी संपुष्टात येते आणि पंचवीस मार्च रोजी karunakaran मुख्यमंत्री पदाची शपथ घेतात. आणि याच दिवशी राजनचे वडील उद्विग्न होऊन केरळ उच्च न्यायालयात मुलाच्या शोधासाठी बंदी प्रत्यक्षीकरण अर्थात हेबियस कॉर्पस अंतर्गत रिट पिटिशन दाखल करतात. संविधानाने कलम बत्तीस आणि कलम दोनशे सव्वीस अन्वये नागरिकांना आपल्या मूलभूत अधिकारांचे रक्षण करण्यासाठी जो घटनात्मक उपायांचा अधिकार दिलेला आहे त्या अंतर्गत सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयात पाच प्रकारच्या रिट दाखल करता येतात. त्यापैकी एक म्हणजे बंदी प्रत्यक्षीकरण. एखाद्याला बेकायदेशीरपणे डांबून ठेवण्याच्या विरोधात याद्वारे न्यायालयात दाद मागता येते. त्यावर न्यायालय संबंधित यंत्रणेला आदेश देतात की ज्याला तुम्ही ताब्यात घेतलंय त्याला आमच्यासमोर हजर करा, आम्ही तपासू की तुम्ही त्याला ताब्यात घेण्याची केलेली कृती कायदेशीर आहे की नाही. अशा प्रकारे सुरू झाला राजन खटला. या अर्जाला अनुसरून केरळ उच्च न्यायालयाने केरळ पोलिसांना आदेश दिला की राजनला आमच्यासमोर हजर करा. तेव्हा मात्र केरळ पोलिसांचे धाबे दणाणले, कारण पोलिसांनी राजनला ताब्यात तर घेतलं होतं, मात्र क्राईम ब्रँचचे डी I G Jairam Padikkal यांनी आणि काकायन पोलिसांनी कस्टडीतच राजनवर अनेक दिवस अनन्वित अत्याचार केले होते. लोखंडी सळ्या आणि लाकडी ओंडक्यांचा वापर करून केलेल्या उरुत्तल या प्रकारच्या टॉर्चर पद्धतीमुळे राजनचा कोठडीतच मृत्यू झाला होता.
पोलिसांनी त्याच्या मृतदेहाची परस्पर विल्हेवाट लावून टाकली होती. आता न्यायालयाने हेबियस कॉर्पसचा आदेश दिल्यावर राजनला आम्ही अटकच केली नाही असे प्रतिज्ञापत्र केरळ पोलिसांनी न्यायालयात सादर केले. दरम्यान राजन खटल्याची लोकांमध्ये आणि मीडियामध्ये जोरदार चर्चा सुरू झाली. केरळमधील विद्यार्थी संघटनांनी राजनच्या बाबतीत नेमके काय झाले याची विचारणा करत राज्यात जोरदार आंदोलने सुरू केली. वॉरियर यांनी न्यायालयाला सांगितले की ते ज्यावेळी तत्कालीन गृहमंत्री व सध्याचे मुख्यमंत्री karunakaran यांना भेटले होते त्यावेळी त्यांनी हे मान्य केले होते की राजन पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यामुळे त्यांनी आता न्यायालयासमोर सांगावे की माझा मुलगा कुठे आहे. यावर न्यायालयाने karunakaran यांना विचारणा केल्यावर त्यांच्यासह I G, D I G, S P यांनी न्यायालयात शपथपत्र सादर केले की राजनला पोलिसांनी कधीही ताब्यात घेतले नाही आणि कोठडीतही ठेवले नाही. अशातच तीन साक्षीदारांनी साक्ष दिली आणि पोलीस दल व राज्य सरकार अडचणीत आलं. त्यापैकी साक्षीदार के राजन यांनी साक्ष दिली की मी स्वतः पोलीस कोठडीत असताना राजनला माझ्या शेजारच्या कोठडीत डांबून ठेवले होते व पोलीस अधीक्षकांसह काही पोलिसांनी त्याला क्रूरपणे टॉर्चर केले होते. जेकब जॉर्ज आणि थॉमस जॉर्ज या राजनच्या कॉलेजमधील सहकाऱ्यांनीही साक्ष दिली की एक मार्च एकोणीसशे शहात्तर रोजी राजनला पोलिसांनी त्यांच्या समोर उचलून नेलं. न्यायालयाने या तीनही साक्ष ग्राह्य धरत पोलिसांना हेबियस कॉर्पसचा आदेश दिला की राजनला पोलिसांनी ताब्यात घेतले होते हे सिद्ध झालंय, त्यामुळे त्याला एकवीस एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तर पूर्वी न्यायालयाच्या समक्ष हजर करावे. आता मात्र पोलिसांसमोर अन्य पर्याय उरला नाही. एकोणीस एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तर रोजी त्यांनी न्यायालयात सांगितले की ते राजनला कोर्टासमोर हजर करू शकत नाहीत. राजनचा मृत्यू पोलीस कोठडीतच झाल्याचे एक प्रकारे स्पष्टच झालं. जनतेने जोरदार आंदोलने सुरू केली आणि मुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन जेमतेम एक महिना पूर्ण केलेल्या karunakaran यांना पंचवीस एप्रिल रोजी राजीनामा द्यावा लागला. त्यांच्या जागी दिल्लीतील काँग्रेस नेतृत्वाने ए के अँटोनी यांना मुख्यमंत्री बनवले. याच दरम्यान the times of India या पेपरला बातमी छापून आली की पी राजन याला काकायम पोलिसांनी बेकायदेशीररित्या डांबून ठेवलं होतं व कोठडीत केल्या गेलेल्या अत्याचारामुळे त्याच्या कस्टडीतच मृत्यू झाला. त्याचं प्रेत रातोरात जाळून टाकण्यात आलं. अन्य एका पेपरने दावा केला की राजनचे मोडतोड झालेले प्रेत पोलिसांनी काकायमच्या उराकुज्जी धबधब्यात फेकून दिले. त्याच्या मृतदेहाचे नेमके काय झाले हे कधीही स्पष्ट झालं नाही.
राजन प्रकरणाशी संबंधित असलेल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आले. त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, त्यांची चौकशी झाली, शिक्षाही झाली. मात्र पुढे अपील केल्यानंतर त्यांची शिक्षा रद्द झाली आणि सर्वांना आपापली पदे पुन्हा बहाल करण्यात आली. डी I G Padikkal तर पुढे पोलीस महासंचालक बनले. के karunakaran देखील पुन्हा मुख्यमंत्री बनले. पण राजनचा हकनाक बळी गेला. तो पुन्हा कधीच परतला नाही. त्याच्या विरहात माताने चोवीस तर पित्याने तब्बल तीस वर्षे राजनची वाट पाहिली आणि अखेर दोघेही एका पाठोपाठ राजनच्या भेटीला निघून गेले. सन दोन हजार मध्ये आईने आणि दोन हजार सहा मध्ये पित्याने जगाचा निरोप घेतला. तत्पूर्वी सन एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये इचारा वॉरियर यांच्या या सर्व संघर्षावर आधारित Piravi नावाचा एक मल्याळम चित्रपट येऊन गेला. या चित्रपटाला त्या वर्षी सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा नॅशनल अवॉर्ड मिळाला. देश विदेशात एकूण एकतीस पुरस्कार मिळाले, पण एका पित्याला मुलगा मिळू शकला नाही. पुढे सन दोन हजार चार मध्ये राजनच्या पित्याने आपले आत्मचरित्र लिहिले, ओराचांते ओर्मा कुरीपुक्कल, म्हणजे एका पित्याच्या आठवणी. यातून त्यांनी राजनच्या शोधाचा आणि स्वतःच्या हतबलतेचा संघर्ष मांडला. या पुस्तकाला केरळ सरकारचा सर्वोत्कृष्ट पुस्तकाचा पुरस्कार मिळाला. पण एका पित्याला मुलगा मिळू शकला नाही. निधन होईपर्यंत इचारा वॉरियर यांनी आपल्या घराचे दरवाजे कधीही बंद केले नाहीत. आज तरी राजन परतून येईल आणि आपल्याला थेट मिठी मारेल अशी आशा त्यांना शेवटपर्यंत होती. या आत्मचरित्राच्या शेवटच्या ओळी आहेत, I don't close the door, let the rain lash inside and drench me, let at least my invisible son know that his father never shut the door. तुम्हाला हे सर्व ऐकून काय वाटलं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि Dnyan Kirtiला सबस्क्राईब करा, हाईप करा, लाईक शेअर करा. धन्यवाद.